बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामांच्या शेळ्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी हे पालखी करकंब नेमतवाडी जाणारा रस्त्यालगत सत्यवान बलभीम व्यवहारे यांच्या शेतामध्ये आहे. आज रविवार 25 जानेवारी 2026 सकाळच्या आरतीसाठी आपण या ठिकाणी आलो. तर भक्त सेवा पहाशन. जय बाळूमामा.
रविवार निमित्तानं श्री बाळूमामा सत्यवा देवीचा आरती थोड्या टायमामध्ये होईल. तिच्या आधी प्रत्येक महिला हो दर्शन बंद करा. प्रत्येक महिला पुरुषांना जाऊन मेंढी माऊलीचं पाय पडून दर्शन घेऊन झुंझुरूट करायचं सेवा करा. दर्शन बंद करा हे देवानो. चला विनंती आहे दादा, काका, मामा, मावशी, काकू सर्व भाविक इकडे लक्ष द्या. दर्शन बंद केलंय, थोड्या टायमामध्ये आरती होणार. तर मेंढी माऊलींचं झुंझुरूट काढा. सगळं झुंझुरूट काढल्याशिवाय आज आरती करणारच नाही. रविवार आहे. मावशी उठा, तुम्ही बी चला करा सेवा. सगळं बंद आहे बरं का. आरती झाल्यानंतर सर्व कार्य चालू चालू होईल.
म्हणलं विचारावं तर.
दर्शन बंद आहे बघा. पिल्लीला ओ बारक्याशिनी 2-3 ml पाजा टॉनिक आहे ती. मोठं मोठं पिल्ल्याशिनी बरोबर 5 ml पाजा. सगळ्यांना कळकळची विनंती आहे. काय लोक सगळं तेच करणं बसा. मेंढी माऊलींचं झुंझुरूट काढायला जावा. त्या बघा त्याचा Shantilal Kolekar YouTube channel राहणार जळोली तिने आलेले आहे. सर्व बायकांचा फोन मध्ये येणार आहे 2 तासात.
तुम्ही काय सेवा करायला लागला हे सगळं तुम्ही सेवा करता ती तुम्हाला बघायला मिळेल. रविवार निमित्तानं मेंढी माऊलींचं दर्शन घ्या. चला मावशी, सगळीजण चला तिकडं, सगळी चला.
श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा सुरेश कारभारी ही पालखी करकंब नेमतवाडीला जाणाऱ्या रस्त्यालगत सत्यवान बलभीम व्यवहारे या शेतमालकाच्यात आहे. भक्तांनो, आज रविवार 25 जानेवारी 2026 सकाळच्या आरतीसाठी आपण या ठिकाणी आलो असता याची भक्तांची सेवा करण्यासाठी गर्दी लागलेली आहे. भक्तांनो बघा, शण औषध पाजतायत लहान लहान पिल्ल्यांना, कोण पिल्लं वाघरीत सोडतायत. आरतीची वेळ झाल्या कारणानं या ठिकाणी सेवा चालू आहे. सर्व भक्त सर्वांनी मेंढी माऊलीच्या वाघरामध्ये प्रवेश करून लहान थोर सर्व भक्त या ठिकाणी सेवा करतायत.
हो, चारा नाही, उलटी चालू आहे ती इडू काढा लावलेली वाकडं करा ती तोंडाला येत नाही काय नाही.
बोला जय बाळूमामा. दीदी, आपलं नाव काय सांग की? हा, गाव? बघा, ही मेंढी माऊलीची सेवा कशी झिंजरूट काढायचं छोटी ताई करते. मेंढी सुद्धा शांत बसली या ठिकाणी. जय बाळूमामा.
हो, ही चप्पल कोणाचं आहे हो? एवढं दुसरीचं चप्पल आणलं नाही, आज आणलं तर बघा. हो, चप्पल फेकून द्या ती, कोणाचं आहे तर फेकून द्या तिकडं. चप्पल आणणं कसं, रविवार आहे आज, आपण देवाला येतो, काय मोकळं पायानं फिरलं तर नको म्हणते की भगवंता. हॅलो, थोडा थोडा टायमामध्ये बाळूमामा सत्यवादेवी यांच्या आरती होणार आहे. तर मी सर्व भाविकाला कळकळीची विनंती, दर्शन बंद आहे, दर्शनला महिला कुणी येऊ नकोसा.
सांबर रोडवरनं खाली चप्पल आणायचं काम नाही बरं का. एवढं दिवस पालन केलंय, आज आणि उद्या सकाळी तेवढं पालन करा. सर्व भाविकाला कळकळीची विनंती, झुंझुनूचा काढा.
गाव कुठलं आपलं? पंढरपूर.
लवकर होणार नाही.
नाव सांगा.
झुंझुनूचा काढा.
दिव्या काळे.
देवाचं काम करा.
आपलं नाव? नाव सांगा ताई. पंढरपूर. बघा या ठिकाणी <clears throat> 5 ताई आहेत, त्या मेंढी माऊलीला पकडलंय आणि प्रत्येकजण ते बुंजरूट झिंजरूट काढतायत. पंढरपूरवरून आलेले आहेत ये ताई. धन्यवाद. जय बाळूमामा. Shantilal Kolekar YouTube channel. कारभारीने सांगितलं करकंब गाव हे सत्यवा मातेचं माहेर गाव आहे आणि या माहेर गावामध्ये किती आनंदात सेवा चालू आहे. धन्यवाद. एक नंबर सेवा चालू आहे, एक नंबर. जय बाळूमामा. हाती पडल ती सेवा करतायत, लहान थोर ताय माय अक्का सर्वजण अगदी आनंदात सेवा करतायत. नक्की आनंद तुमचा कमी होऊ देणार नाहीये लक्ष्मी सत्यवा देवी. बोला जय बाळूमामा, जय बाळू. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बोला बोला बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने, शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. सेवा छान आहे. कितवी मेंढी आहे ही? दुसरी. बार बार सेवा करा. एक एक मेंढी म्हणलं तरी ही सेवा केलेली कधी वाया जात नाही. मामांनी सांगितलंय, ज्यांनी माझ्या प्रपंचात हातभार लावण्याचं काम केलंय त्याच्या 7 पिढ्या आनंदात ठेवीन, त्याच्या केसाला धक्का लागणार नाही. मामांचं उद्गार आहेत. जय बाळूमामा. या ठिकाणी आपण पाहतोय बघा, मेंढीभोवती हे सर्व ताई झिंजरूट काढतायत. आपलं नाव सांगा.
सुनीता देशमुख.
करकंब.
करकंब.
आपलं?
अनिता दत्ता माळे.
करकंब.
करकंब, राहणार करकंब. गौरी गणेश वसेकर.
करकंब. करकंब. बघा हे करकमच्याच ताई आहे त्या, किती छान सेवा यांची या ठिकाणी आपण पाहतोय. बोला जय बाळू, जय बाळू.
सांगा आपलं नाव,
शहाजी पाटील.
गाव?
नेमतवाडी.
नेमतवाडीवरून आला हो?
माझं श्यामला अधिक साठे. मी पुण्यावरून आले.
पुण्यावरून आला हो? बर बर. बघा, नाव सांगा एकदा फिरसे.
श्यामल अधिकराव साठे.
साठे, पुणे.
पुणे.
कधी आला हो?
रात्री आली.
बर बर बर.
रात्री आरती नाही.
बर बर बर. या ठिकाणी बघा, पुण्यावरून आले तर काय भक्त सेवा चालू आहे मेंढी माऊलीची. गच्च भरले जिंजरुटानं, शांत मेंढी माऊली बसले बघा. चारो तरफ सर्व भक्त सेवा या ठिकाणी करताना क्षण आहे भक्तानो. बोला जय बाळूमामा. सर्व भक्त या ठिकाणी मेंढी माऊलीची सेवा करतायत. आपलं नाव, गाव, ताईचं नाव? होय, छान सेवा या ठिकाणी आपण पाहतोय. जय बाळूमामा.
नाव सांगायचं, नाव सांगते.
सांगा की, सांगा ताई नाव.
सोनाली मोहन नेटके.
सोनाली गाव?
मोहन नेटके. करकंब.
करकंब. छान सेवा एकटीचीच आपली या ठिकाणी. जय बाळूमामा.
जय बाळू.
जय बाळू. करकमचेच का ताई? छान सेवा या ठिकाणी आपण पाहतोय. जय बाळूमामा. या ठिकाणी आपल्याला मदने पाहुणं भेटलेलं आहे या ठिकाणी. काय पाहुणं, कवा आला हो? काय नाव आपलं पूर्ण? नवनाथ यशवंत मदने. आपलं?
सुनीता देशमुख.
करकंब.
झालं सेवा करते करकंब.
बर बर बर. आपलं? करकंब.
रविवारपासून सेवा.
बर बर. ताई आपलं?
सांगू नका सेवा.
असू द्या.
सेवा सांगायची कधी.
बघा, या ठिकाणी आज मेंढी माऊलीची सेवा करतेत. 8 दिवस झालं हे मामांच्या मेंढी माऊलीच्या सेवेत रुजू आहेत. धन्यवाद. जय बाळू मामा. असू द्या. आपलं नाव, कुठलं गाव? करकंब. बघा, करकमचे काय सद्भक्त आहेत, पुण्यावरून काय आलेत, नेमतवाडी, पिह सर्व गावातून आसपासच्या हे सद्भक्त आलेले आहेत. आज रविवार निमित्त सकाळी आरतीला काय 8 दिवस झालं या ठिकाणी आहेत. रोज सेवा चालू आहे अशी आपण पाहतोय या ठिकाणी. बोला जय बाळूमामा. जय जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भले. जय बाळू.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. कुठून आला आपण? होय, बर बर. जय बाळूमामा. गाव?
10 मिनिटं टाइम आहे आरतीला बरं का.
करकंब. छान, धन्यवाद.
10 मिनिटामध्ये आरती चालू होणार आहे.
जय बाळूमामा.